आनंद साजरा करा परंतु लक्षात घ्या आनंद साजरा करत असताना त्या बैलांचा इतिहास आहे आणि त्यांच्या इतिहासाला तडा जाईल असं कोणीही वागायचं नाही कारण ही शर्यत आहे आणि शर्यत म्हणले की हार आणि जीत होत असते वरवा सेमी फायनल चार वळवायचं चला मैदान खळ करून घ्या पंच करून घ्या सेमीफायनल तीन चार निखाल झाला का सेमी फायनल तीन चार निखाल तास क्रमांक सहा वर रावलेली गाडी ना साहेब रसाने मोहचे धुमार सुजा सुरसे सामंत दादासाहेब शिंगाडे धैवरी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या आट्टीवर तामखराकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाणी पळाली पळाला आधी